नमस्कार, आपण पाहताय ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल आणि या आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. काल बीड शहरात एक मोठी रॅली ओबीसींची झाली आणि या रॅलीला विद्यमान मंत्री छगन भुजबळ आणि बरेचसे ओबीसीचे नेते उपस्थित होते. ज्यावेळेसपासून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठीचं आंदोलन उभं केलं आहे, त्यावेळेसपासून छगन भुजबळ यांना ओबीसीचा अति असा कळवळा येऊ लागलेला आहे असं दिसते. तसं छगन भुजबळ हे अगदी गेल्या 3 दशकापासून आपल्या समता परिषद आणि त्यांच्या एकंदरीत याच्यावरून ते ओबीसी समाजासाठी समाजाचं त्यांनी संघटन केलं आहे. त्यांच्या मागण्यांसाठी ते आवाज उठवतात आणि आंदोलन पण करत असतात. आता त्यांचं वय वाढलेलं आहे, 70 वर्षाच्या वर त्यांचं वय झालेलं आहे आणि तरीही आजही त्यांचं जे समाजासाठी लढण्याचं शरीरात बळ लागतं ते बळ पण वाढलेलं दिसत आहे. कालच्या त्या बीड येथील सभेत त्यांनी मग कोणाचाही मुलाहिजा न ठेवला नाही. ज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ते मंत्रिमंडळात काम करतात त्यांच्यावरही त्यांनी तोफ डागली. त्याचबरोबर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना पण त्यांनी धोधं धुतलं आणि विरोधी पक्षात असलेले विजय वडेट्टीवार यांचीही त्यांनी हजेरी घेतली. एकंदरीत त्यांचं कालचं भाषण हे राणा भीमदेवी थाटाचं भाषण होतं असंच त्या भाषणाच्या व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर दिसून येत आहे. परंतु आपण प्रगल्भ राजकारणी आहोत हे दाखवून देण्याची संधी त्यांना अनेकदा पुढं आली आहे, पण ते तसं दाखवते. ज्या राजकारणात ज्या पक्षात याच्यापासून पुढं आलेले आहेत शिवसेनेतून, त्या शिवसेनेचं जे एकंदरीत प्रेझेंटेशन असतं ते ते आज पण विसरलेले नाहीत असंच दिसतंय. कारण जर त्यांनी ते विसरून काँग्रेस, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अशा प्रवासात त्यांनी त्यांच्यात बदल केला असता. थोडे आपण <clears throat> एक जिम्मेदार मंत्री आहोत हे ध्यानात घेऊन त्यांनी वक्तव्य केली असते. मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर कोणताही व्यक्ती जी शपथ घेतो त्या शपथेनुसार त्याचं आचरण असायला हवं असं एक मापदंड आहे. परंतु छगन भुजबळ यांचं त्या प्रकारचं आचरण गेल्या 2-3 वर्षात दिसून आलेलं नाही. ते मंत्री असले तरी त्यांच्या मंत्रिमंडळावर पण ते जहरी टीका करतात. ते मुख्यमंत्र्याचा मुलाहेजा ठेवत नाहीत, उपमुख्यमंत्र्यांचा ठेवत नाहीत, आपल्या पक्षप्रमुखांचा तर ठेवत नाहीच नाही. कारण जे पक्षाचं त्यांच्या सध्या नेतृत्व करतात त्या अजित पवारापेक्षा छगन भुजबळ हे जरा वयानं मोठे आहेत आणि त्या मोठेपणाचा फायदा ते घेतात आणि अजित पवारांनाही ते सोडत नाही असं दिसतंय. एकंदरीत पाहता आता जो 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनानं मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेट स्वीकारण्याबाबतचा GR काढला आहे, तो GR म्हणजे सर्व मंत्रिमंडळाची संमती आहे असंच गृहीत धरून तो GR निघालेला असतो आणि या GR विरोधात वक्तव्य करणारा एक मंत्रीच असतो. हा विरोधाभास आपणाला सध्या पाहावयास मिळतोय. मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक पण सतत सांगत असतात की आम्हाला आरक्षण हवंय, पण तुमच्या ताटातलं आम्हाला नको आहे, आमचं आम्हाला वेगळं असं आरक्षण द्या, अशीच आमची पहिल्यापासून मागणी आहे आणि आजही तीच आहे. त्यामुळं छगन भुजबळ यांनी असं एकदम डोकं फिरल्यासारखं भाषणं करू नयेत. माध्यमांशी बोलताना पण त्याच आपण एक जिम्मेदार मंत्री आहोत त्याचं भान ठेवूनच संपर्क साधावा आणि त्यांच्याशी बातचीत करावी. नसता हे म्हातारं झाले, हे चळले असं लोक चर्चा करत राहतील. हेही आर्मस्ट्रॉंग ज्यांना सर्व महाराष्ट्र म्हणतो त्या आर्मस्ट्रॉंगला मग कोणी विचारणार नाही, हेही त्यांनी लक्षात घ्यावं.
दिवाळी आली की फटाक्याची आतषबाजी आणि हे फटाके, शोभिवंत फटाके विक्रीची दुकानं पण शहराशहरातून त्याचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असे स्टॉल लागलेले असतात. धाराशिव शहरात पण लेडीज क्लबच्या मैदानावर, तिकडं <clears throat> बार्शीच्या भगवंत मैदानावर आणि ठिकठिकाणच्या गावात फटाक्याचे स्टॉल असतात. काही गावात मग किराणा दुकानदार पण फटाके विकतात. बच्चे कंपनी फटाक्यांची जास्त दिवाळीच्या काळात शौकीन असते आणि ते मग विविध प्रकारचे फटाके खरेदी करण्याचा अट्टहास करतात आणि खरेदी करत असतात. तर दिवाळीला प्रारंभ झाला आहे आणि फटाक्यांच्या दुकानावर पण प्रचंड गर्दी आपल्याला दिसत आहे.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा लखळ दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
आज दिवाळीचा दुसरा दिवस आणि कालपासून पारंपरिक दिवाळीचं एक एक दिवस पुढं चालत आहे. दिवाळी अगदी आता सुरूच झाली आहे. तोंडावर आली म्हणणं योग्य ठरण, सुरूच झाली आहे आणि बळीराजा मात्र अजूनही चिंतेत आहे, कारण सरकारनं जी मदती जाहीर केल्या आहेत त्या नुसत्या हवेतील गप्पा आहेत. प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यावर अगदी तुटपुंजे पैसे पडत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी सरकारनं खऱ्या अर्थानं पुढे यायला पाहिजे होतं, पण ते तसं येतं आहे असं दिसत नाही आहे. आता दिवाळीत किराणा दुकानांवर पण प्रचंड गर्दी दिसते. किराणा दुकानातून विविध डाळी, तेल, साखर, गूळ असे पदार्थ लोक खरेदी करतायत. तर दुसरीकडं जी घरातील बच्चे कंपनी आहे आणि जे वय वाढलं तरी त्यांना फटाके फोडण्याचा आनंद घ्यावा असा वाटतो, त्यांची गर्दी फटाका स्टॉलवर पण दिसून येत आहे. फटाका स्टॉल धाराशिव जिल्ह्यातील लेडीज क्लब, धाराशिव शहरातील लेडीज क्लब, तुळजापूर येथील <clears throat> पार्किंगचं मैदान, बार्शी येथे भगवंत मैदानावर दुकानं थाटलेली आहेत आणि या दुकानात पण बालगोपाळ आणि त्यांचे पालकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. तेरखेडा येथे जिथं फटाके निर्मितीचे अनेक कारखाने आहेत, तिथं थेट त्या कारखान्यावरच जाऊन खरेदी करणारे पण मोठ्या संख्येने आहेत. तर असं हे दिवाळीचं सर्वत्र वातावरण आहे. सर्वांना दिवाळी आनंदाची जावं हीच आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलची इच्छा आहे आणि तशी ती जाईल अशी अपेक्षाही आम्ही बाळगत आहोत.
रील बनवलाय काय? आणि त्यांनी बनवलेली रील कुठे आहे?
आहे.
बघू.
2025चा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे. दिवाळीच्या काळात अनेकजण आपल्या नवीन व्यवसायाचा प्रारंभ करत असतात. कोणी नवीन कल्पनाला मूर्त स्वरूप देण्याचं प्रारंभ या याच्यापासूनच करतो. दिवाळीत येणाऱ्या 4-5 दिवसाच्या विविध याच्यात मग लांब असलेली कुटुंबातील मंडळी पण आपल्या घरी येत असतात आणि काही मंडळी आपल्या नातेवाईकांकडे पण जात असतात. असं हे दिवाळीचं वातावरण असतं. वर्षाला एकदा येणारी ही दिवाळी अनेक जणांना हवी हवीशी वाटते. तर जे काही कंजूष वृत्तीची लोक असतात त्यांना ही दिवाळी आपलं दिवाळं काढते का काय असंही मनातून वाटत असतं. तर तसं काही वाटून घेऊ नका. वर्षातून येणारे हे 4-5 आनंदाचे दिवस, त्याचा आनंद द्विगुणित करा आणि दिवाळी उत्साहात साजरी करा. आपण आता इथंच थांबतोय. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.